हे तुम्ही लवकर करून घ्या, तरच मिळणार तुम्हाला सरकारी योजनांचे DBT अनुदान. तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये आपणास काय करायचे आहे. शासनाच्या कुठल्याही योजना, अतिवृष्टी पीक विमा अनुदान असेल, पीक विमा असेल, बाल संगोपन योजना असेल, निराधार अनुदान राज्य शासन योजना असेल, केंद्र शासनाच्या माध्यमातून वैयक्तिक लाभार्थ्यांना मानधन अनुदान देणाऱ्या या ज्या काही योजना आहेत, या योजनाचा लाभ देण्यासाठी आता आधार अनिवार्य करण्यात आले आहे. या संदर्भातील एक महत्त्वाची अधिसूचना निर्गमित करण्यात आली आहे. अनेकदा योजनांच्या सुविधा चुकीच्या पद्धतीने लाभ घेतला जातो, योग्य त्या लाभार्थ्यापर्यंत अनुदानाचा लाभ मिळत नाही आणि अशा परिस्थितीमध्ये योग्य त्या लाभार्थ्याला या अनुदानाचा लाभ मिळावा यासाठी शासनाच्या माध्यमातून DBT सुरू करण्यात आलेली आहे. आता कोणतीही योजना घेतली तर आधार कार्ड, आधार संलग्न बँक खाते असणे आवश्यक आहे, कारण आधार संलग्न बँक खात्यात मदत अनुदान देण्यास येते. आता याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र शासनाने राजपत्र निर्गमित करण्यात आले आहे. त्यामुळे वैयक्तिक लाभार्थ्यांना कोणत्याही योजनेच्या अनुदानाचा लाभ घेण्यासाठी आधार बंधनकारक करण्यात आले आहे. जर आधार कार्ड नसेल तर आधार कार्डसाठी नाव नोंदणी केलेली असेल तर ते व्यक्तीला आधार नोंदणीची प्रत असणे आवश्यक आहे किंवा शासनाच्या माध्यमातून मान्य केलेला कुठलेही ओळखपत्र, जसे की बँकेची किंवा पोस्टात फोटो असलेलं पासबुक किंवा पॅन कार्ड, याचबरोबर रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, मनरेगा कार्ड इत्यादी अशा प्रकारचे कागदपत्र हे ओळख पटवण्यासाठी वापरता येतात. तर आपणास कोणत्याही योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्या बँकेशी आधार कार्ड आपणे संलग्न असणे गरजेचे आहे.